जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, मागील भागातील व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतीय संविधान भाग पाचवा संघटन, केंद्र सरकारच्या कामकाजाच्या तरतुदी यामधील प्रकरण दुसरे संसद मधील कलम एक्क्याण्णव उपाध्यक्ष किंवा इतर व्यक्तीच्या अध्यक्षपदाची कर्तव्य पार पाडण्याचा किंवा अध्यक्ष म्हणून काम करण्याचा अधिकार, कलम ब्याण्णव अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष यांना पदावरून काढून टाकण्याचा ठराव विचाराधीन असताना त्यांनी अध्यक्षपद भूषवू नये, कलम त्र्याण्णव लोकसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, कलम चौऱ्याण्णव सभापती आणि उपसभापती यांच्या पदाची रजा आणि राजीनामा आणि काढून टाकणे, कलम पंच्याण्णव उपसभापती किंवा इतर व्यक्तीचा सभापती पदाची कर्तव्य पार पाडण्याचा किंवा सभापती म्हणून काम करण्याचा अधिकार यांची सविस्तर माहिती आपण बघितली होती. त्याचप्रमाणे भारतीय संविधान भाग पाचवा संघटन, केंद्र सरकारच्या कामकाजाच्या तरतुदी, प्रकरण दुसरे संसद यामधील कलम शहाण्णव अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष यांना पदावरून काढून टाकण्याचा ठराव विचाराधीन असताना अध्यक्षपद भूषवू नये, कलम सत्त्याण्णव अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि सभापती आणि उपसभापती यांचे वेतन आणि भत्ते, कलम अठ्ठ्याण्णव संसदेचे सचिवालय, कलम नव्याण्णव सदस्यांनी शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा करणे, कलम शंभर सभागृहांमध्ये मतदान, रिक्त जागा आणि गणपूर्ती असूनही कार्य करण्याचा सभागृहांचा अधिकार याची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. कलम शहाण्णव अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष यांना पदावरून काढून टाकण्याचा ठराव विचाराधीन असताना अध्यक्षपद भूषवू नये. भारताचे संविधान एकोणीसशे पन्नासनुसार एक लोकसभेच्या कोणत्याही बैठकीत अध्यक्षांना त्यांच्या पदावरून काढून टाकण्याचा कोणताही ठराव विचाराधीन असताना सभापती किंवा उपसभापतींना त्यांच्या पदावरून काढून टाकण्याचा कोणताही ठराव विचाराधीन असताना उपसभापती उपस्थित असले तरी अध्यक्षपद भूषवू शकणार नाहीत आणि अनुच्छेद पंच्याण्णवच्या खंड दोनच्या तरतुदी अशा प्रत्येक बैठकीच्या संबंधात लागू होतील. ज्या ज्या बैठकीतून सभापती किंवा यथास्थिती उपसभापती अनुपस्थित असतील त्या बैठकीच्या संबंधात लागू होतात. दोन सभापतींना त्यांच्या पदावरून काढून टाकण्याचा कोणताही ठराव सभागृहात विचाराधीन असताना लोकसभेत बोलण्याचा आणि अन्यथा त्यांच्या कामकाजात भाग घेण्याचा अधिकार असेल आणि अनुच्छेद शंभरमध्ये काहीही असले तरी अशा ठरावावर किंवा अशा कामकाजादरम्यान इतर कोणत्याही विषयावर केवळ पहिल्याच वेळी मतदान करण्याचा अधिकार असेल, परंतु मतांच्या समानतेच्या बाबतीत नाही. एकोणीस मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी कलम अठ्ठ्याहत्तर अ च्या मसुद्यावर चर्चा झाली. तो एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या सुरुवातीच्या ग्राहक मसुद्याचा भाग नव्हता. मसुदा समितीने तो एक दुरुस्ती म्हणून सादर केला. त्यामुळे लोकसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांना त्यांच्या पदावरून हटवण्याचा कोणत्याही ठरावाशी संबंधित बैठकांचे अध्यक्षपद घेण्यास मनाई करण्यात आली. मसुदा समितीच्या एका सदस्याने ही तरतूद सादर केली आणि ती मसुदा कलम पंच्याहत्तर अ कलम ब्याण्णवशी साधर्म्य असल्याचे नमूद केले. पुढे कोणताही विवाद झाला नाही आणि एकोणीस मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने मसुदा कलम स्वीकारला. कलम सत्त्याण्णव अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि सभापती आणि उपसभापती यांचे वेतन आणि भत्ते. भारताचे संविधान एकोणीसशे पन्नासनुसार राज्य परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि लोकसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांना संसदेने कायद्याने अनुक्रमे निश्चित केलेले वेतन आणि भत्ते दिले जातील आणि जोपर्यंत त्याबाबत तरतूद केली जात नाही तोपर्यंत दुसऱ्या अनुसूचीमध्ये निर्दिष्ट केलेले वेतन आणि भत्ते दिले जातील.
एकोणीस मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी कलम एकोणऐंशी, कलम सत्त्याण्णव च्या मसुद्यावर चर्चा झाली. त्यात राज्य परिषदेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचे वेतन आणि भत्ते नियंत्रित केले गेले आणि एकोणीस मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी कोणत्याही ठोस चर्चेशिवाय विधानसभेने मसुदा कलम स्वीकारला.
कलम अठ्ठ्याण्णव, संसदेचे सचिवालय. भारताचे संविधान एकोणीसशे पन्नासनुसार एक, संसदेच्या प्रत्येक सभागृहात स्वतंत्र सचिवालय कर्मचारी असेल, परंतु या कलमातील कोणत्याही गोष्टीचा अर्थ संसदेच्या दोन्ही सभागृहांसाठी सामायिक पदांच्या निर्मितीला प्रतिबंध करणारा असा केला जाणार नाही. दोन, संसद कायद्याद्वारे संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या सचिवालयीन कर्मचाऱ्यांमध्ये नियुक्त केलेल्या व्यक्तींच्या भरतीचे आणि सेवा शर्तींचे नियमन करू शकते. तीन, संसदेने कलम दोन अंतर्गत तरतूद करेपर्यंत राष्ट्रपती लोकसभेच्या अध्यक्षांशी किंवा राज्यसभेच्या अध्यक्षांशी यथास्थिती सल्लामसलत केल्यानंतर लोकसभेच्या किंवा राज्यसभेच्या सचिवालयीन कर्मचाऱ्यांमध्ये नियुक्त केलेल्या व्यक्तींच्या भरती आणि सेवा शर्तींचे नियमन करणारे नियम बनवू शकतात आणि अशा प्रकारे केलेले कोणतेही नियम सदर कलमाअंतर्गत केलेल्या कोणत्याही कायद्याच्या तरतुदींच्या अधीन राहून प्रभावी असतील. तीस जुलै एकोणीसशे एकोणपन्नास रोजी कलम एकोणऐंशी अ म्हणजेच कलम नव्वद आठच्या मसुद्यावर चर्चा झाली. त्यात संसदेच्या सचिवालयाचे कार्यालय निश्चित करण्यात आले. ते मूळ एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या संविधानाचा भाग नव्हते. त्याऐवजी ते मसुदा समितीने दुरुस्ती म्हणून सादर केले आणि विधानसभेने हे प्रस्ताव स्वीकारले नाहीत. तीस जुलै एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्यांनी मसुदा कलम स्वीकारला.
कलम नव्याण्णव, सदस्यांनी शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा करणे. भारताचे संविधान एकोणीसशे पन्नासनुसार संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा प्रत्येक सदस्य आपले स्थान धारण करण्यापूर्वी राष्ट्रपती किंवा त्यांनी त्याकरिता नियुक्त केलेल्या कोणत्याही व्यक्तीसमोर तिसऱ्या अनुसूचीमध्ये या उद्देशासाठी दिलेल्या नमुन्यानुसार शपथ किंवा प्रतिज्ञापत्र घेईल आणि त्यावर सही करेल. एकोणीस मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या संविधानाच्या मसुद्यावर कलम एक्क्याऐंशी चर्चा झाली. त्यामध्ये संसदेच्या सदस्यांना पदभार स्वीकारण्यापूर्वी शपथ घेणे आवश्यक होते. मसुदा समितीच्या अध्यक्षांनी आणखी एक दुरुस्ती मांडली. त्यांनी घोषणाऐवजी शपथ किंवा प्रतिज्ञा असा वापर करण्याचा प्रयत्न केला. कलम एकशे, सभागृहांमध्ये मतदान, रिक्त जागा आणि गणपूर्ती असूनही कार्य करण्याचा सभागृहांचा अधिकार. भारताचे संविधान एकोणीसशे पन्नासनुसार एक, या संविधानात अन्यथा तरतूद केल्याशिवाय कोणत्याही सभागृहाच्या किंवा सभागृहांच्या संयुक्त बैठकीतील सर्व प्रश्न उपस्थित असलेल्या आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या बहुमताने निश्चित केले जातील, सभापती किंवा अध्यक्ष किंवा अध्यक्ष म्हणून काम करणारी व्यक्ती व्यतिरिक्त. अध्यक्ष किंवा सभापती किंवा त्यांच्या नावाने काम करणारी व्यक्ती पहिल्या टप्प्यात मतदान करणार नाही, परंतु समान मतांच्या बाबतीत त्यांना निर्णायक मत देण्याचा अधिकार असेल आणि ते त्यांचा वापर करतील. दोन, संसदेच्या कोणत्याही सभागृहाला त्यांच्या सदस्यपदाची कोणतीही जागा रिक्त असली तरीही कार्य करण्याचा अधिकार असेल आणि संसदेतील कोणतीही कार्यवाही वैध असेल, जरी नंतर असे आढळून आले की ज्या व्यक्तीला तसे करण्याचा अधिकार नव्हता त्याने त्या कार्यवाहीमध्ये बसले किंवा मतदान केले किंवा अन्यथा भाग घेतला. तीन, संसद कायद्याने अन्यथा तरतूद करत नाही तोपर्यंत संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या बैठकीसाठी गणसंख्या सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या एक दशांश असेल.
चार. जर सभागृहाच्या बैठकीदरम्यान कोणत्याही वेळी गणपूर्ती झाली नाही, तर सभापती किंवा सभापती किंवा त्या पदावर काम करणाऱ्या व्यक्तीचे कर्तव्य असेल की ते सभागृह तहकूब करावे किंवा गणपूर्ती होईपर्यंत बैठक स्थगित करावी. एकोणीस मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी कलम ऐंशी, कलम शंभरच्या मसुद्यावर चर्चा झाली. मतदान, कोरम आणि रिक्त जागांबाबत संसदेचे कामकाजाचे नियमन झाले आणि वर उल्लेखित प्रस्ताव मतदानाने रद्द करण्यात आले. एकोणीस मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी विधानसभेने मसुदा कलम स्वीकारला.
मित्र हो, यानंतर आपले भारतीय संविधान भाग पाचवा संघटन, केंद्र सरकारच्या कामकाजाच्या तरतुदी यामधील प्रकरण दुसरे संसद यामधील कलम एकशे एक जागा रिक्त करणे, कलम एकशे दोन सदस्यत्वासाठी अपात्रता, कलम एकशे तीन सदस्यांच्या अपात्रतेसंबंधीच्या प्रश्नावर निर्णय, कलम एकशे चार कलम नव्याण्णव अंतर्गत शपथ घेण्यापूर्वी किंवा प्रतिज्ञा करण्यापूर्वी किंवा पात्र नसताना किंवा अपात्र असताना बसून मतदान केल्याबद्दल शिक्षा, कलम एकशे पाच संसदेच्या सभागृहाचे आणि त्याच्या सदस्यांचे आणि समित्यांचे अधिकार, विशेषाधिकार इत्यादी याची सविस्तर माहिती आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या भारतीय संविधानाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.